शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर असणारं कुरुंदवाड हे पटवर्धन संस्थानिकांचं गाव. पटवर्धनांचे आराध्य दैवत श्री गणेश, अर्थातच हेच कुरुंदवाडचे ग्रामदैवत. आपलं ग्रामदैवत जितकं तृप्त, समाधानी, समृद्ध तितकंच आपलं गाव सुखी, आनंदी आणि प्रगतशील असं म्हणतात. म्हणूनच कुरुंदवाड शहराचे ग्रामदैवत असलेल्या श्री गणपती मंदिराचा परिसर सर्वांना आशीर्वचनीय ठरावा या दृष्टीने गेली एकशे एकोणतीस वर्ष त्या त्या काळातील समाजधुरीणांनी कुरुंदवाड शहराच्या संस्थानकालीन वेशीलगत असलेल्या प्राचीन आणि जागृत अशा श्री गणपती मंदिराची चोख निगराणी केली आहे. कुरुंदवाड आणि परिसरातील आबालवृद्धांचे श्रद्धास्थान असणाऱ्या या श्री गणपती मंदिरात यावर्षी एकशे एकोणतीसावा गणेशोत्सव मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा होतोय. गणेशोत्सवाच्या बरोबरीनेच या मंदिरात श्री गणेश जयंती तसेच श्री ज्ञानेश्वरी पारायण महोत्सव, भागवत सप्ताह साजरा करण्यात येतो. दैनंदिन पूजा अर्चा, नित्यनियमित अभिषेक या मंदिरात मोठ्या भक्तिभावाने होतो. अंगारकी संकष्टी आणि प्रत्येक महिन्याच्या संकष्टीला पंचक्रोशीतील लोक आवर्जून या ग्रामदेवताच्या दर्शनाला येतात. एकशे एकोणतीस वर्षांपूर्वी ग्रामदेवताची सेवा करावी या हेतूने अठराशे सत्त्याण्णव साली श्री गणपती उत्सव मंडळाची स्थापना लोकमान्य टिळकांच्या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या प्रेरणेतून साकारली. तेव्हापासून ते आज तागायत हे श्री गणपती उत्सव मंडळ अखंड अविरतपणे कार्यरत आहे. गणेशोत्सवाच्या काळातच नव्हे तर वर्षभरातील दिन महात्म्यानुसार विविध धार्मिक आणि समाज प्रबोधन करणारे अनेक उपक्रम या मंदिरात आयोजित केले जातात. सन दोन हजार पंधरा साली कुरुंदवाड आणि पंचक्रोशीतील नगरजनांना छोटे मोठे सामाजिक उपक्रम आयोजित करता यावेत या हेतूनं या मंदिराच्या जागेत साडेसात हजार स्क्वेअर फुटाचे सभागृह आणि भक्तनिवास उभारण्यात आलंय. याचबरोबर दोन हजार चोवीस साली श्री गणपती मंदिराचा गाभारा आणि सभोवताली सभामंडप याचा जीर्णोद्धार करण्यात आला. या मंदिरातील श्री गणेश मूर्ती ही काळ्या पाषाणात घडलेली असून अतिशय विलोभनीय आणि जागृत अशी आहे. शहराच्या वेशीलगत असणाऱ्या जागृत अशा श्री गणपती मंदिराच्या या भव्य वास्तूमुळं गावच्या प्रगतीत निश्चितच भर पडली आहे. गणेश जयंती, गणेशोत्सव, मासिक संकष्टी, अंगारकी संकष्टी आणि विनायकीनिमित्त धार्मिक आणि सामाजिक उपक्रमांचे नेहमीच आयोजन केलं जातं.
आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, वक्तृत्व स्पर्धा, गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याची मदत या विश्वस्त संस्थेच्या माध्यमातून केली जाते. श्री गणपती उत्सव मंडळ या विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष गणपतराव शिवराव उर्फ बापूसाहेब पटवर्धन तर डॉक्टर दिलीप कुलकर्णी हे उपाध्यक्ष असून प्राध्यापक शरद पराडकर हे सचिव म्हणून काम पाहतात. कृतिशील विश्वस्त मंडळाच्या मार्गदर्शनाखाली ही विश्वस्त संस्था कार्यरत आहे.
कुरुंदवाड हे पटवर्धन संस्थानिकांचं गाव. पटवर्धन संस्थानिकांचं आराध्य दैवत श्री गणपती, अर्थातच कुरुंदवाडचं आराध्य दैवत श्री गणेश. कुरुंदवाड शहराच्या वेशीलगतच असणारं प्राचीन असं श्री गणपती मंदिर या ठिकाणी या मंदिरात गेली एकशे एकोणतीस वर्ष श्री गणेशोत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा होतो आहे. या मंदिरातील काळ्या पाषाणातील अत्यंत सुबक असणारी श्री गणेशाची मूर्ती ही सुमारे तीनशे पासष्ट वर्षाची प्राचीन अशी आहे. चित्रकूट येथील आचार्य वेदांती भगवानदासजी हे एका प्रसंगाच्या निमित्ताने या मंदिरात दर्शनासाठी आले होते. श्री gajanana च्या समोर नतमस्तक झालेल्या आचार्य वेदांतींनी आपल्या आध्यात्मिक साधनेच्या जोरावर आम्हा सर्वांना आशीर्वाद तर दिलेच, परंतु या गणपतीच्या अत्यंत जागृत असणाऱ्या मूर्तीविषयी विशेष माहिती त्यांनी आम्हाला ऐकवली. या मंदिराचा जीर्णोद्धार सन दोन हजार पंधरा सोळा या साली झाला. सुमारे सात हजार पाचशे स्क्वेअर फुटाचं बांधकाम त्या काळी सुमारे ऐंशी लाख रुपये इतकी रक्कम खर्च करून लोकवर्गणीतून करण्यात आली. गेल्या दोन वर्षापूर्वी विशेष करून सन दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीसचा महापूर या मंदिरात सुमारे बारा ते तेरा फूट इतकं पाणी आठ दिवस होतं. यानंतर विश्वस्त मंडळानं निर्णय घेऊन मंडळाचे अध्यक्ष माननीय श्रीयुत गणपतराव शिवराव उर्फ बापूसाहेब पटवर्धन मजरेवाडीकर सरकार, उपाध्यक्ष डॉक्टर दिलीप पांडुरंग कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली या सभागृहाचा आणि सभामंडपाचा जीर्णोद्धार करण्याचा निश्चित केला. सन दोन हजार चोवीस साली आतील सभामंडप आणि गाभाऱ्याचं नूतनीकरण पूर्णत्वास गेलं. यासाठी या gajanana च्या मंदिराचे मोठ्या भक्तिभावाने पूजाअर्चा करणाऱ्या कान्हेरे कुटुंबियांनी गाभाऱ्याच्या नूतनीकरणासाठी आणि मंदिरात पूजाअर्चा कायमस्वरूपी व्हावी यासाठी रुपये पाच लाख इतकी शाश्वत ठेव मंदिरास प्रदान केली. या मंदिरात धार्मिक कार्यक्रमांच्या बरोबरच सामाजिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरे केले जातात, आयोजित केले जातात. उदाहरणार्थ रक्तदान शिबिर, पाठांतर स्पर्धा, वाचनाची स्पर्धा. याच ठिकाणी श्री ज्ञानेश्वरी पारायणाचा सोहळा, भागवत सप्ताह असे विविध उपक्रम मंदिर आयोजित करतं. विशेष करून सामाजिक उपक्रमांसाठी मंदिर आणि मंदिराचे दरवाजे नेहमीच खुले असतात. कुरुंदवाडच्या नागरिकांचा आराध्य दैवत असणारं श्री गजाननाची कृपादृष्टी या परिसरातील सर्वांच्याच वरती राहावी आणि या गावात, या परिसरात राहणाऱ्या लहान थोर सगळ्यांनाच याचे आशीर्वाद प्राप्त व्हावेत या हेतूने या मंदिराचं कामकाज अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू आहे. वेळोवेळी या उत्सव मंडळाचा कारभार पाहणाऱ्या सज्जन मंडळींनी, समाज धुरीणांनी त्या त्या वेळेस अनुसरून या गजाननाची सेवा मोठ्या भक्तिभावाने केली. त्यामुळेच आजचं हे सुंदर असं स्वरूप आपण पाहतोय. या सगळ्यांची चरणी नतमस्तक होताना निश्चितच श्री गजाननाचे आशीर्वाद आम्हा सर्वांना कायमस्वरूपी लाभावेत. आपल्या हातून, आमच्या हातून या गजाननाची सेवा अखंडित व्हावी हीच श्री गजाननाच्या चरणी या निमित्ताने विनम्र प्रार्थना.